नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, नुकतीच आत्ता अशी चर्चा झाली की मोदींनंतर पंतप्रधान कोण होणार, तर लगेच तीन नावं आली सगळ्यांच्या डोळ्यासमोर. म्हणजे जो सर्वे झाला त्या सर्वेमध्ये तीन नावं आली की एक आलं नितीन गडकरींचं, अमित शहांचं आणि तिसरं आलं योगी आदित्यनाथ यांचं. अशी तीन नावं प्रामुख्याने समोर आली. त्यात देवेंद्र फडणवीसांचं चौथं नाव मात्र आत्ता तरी आलेलं नाही. परंतु मंडळी, अमित शहांना संघ स्वीकारेल का? तर संघ अमित शहांना स्वीकारेल असं वाटत नाही. पंतप्रधान मोदींच्या जागी पंतप्रधान होण्यासाठी अमित शहांना काही संघ स्वीकारेल असं वाटत नाही. कारण अमित शहा हे वेगळे राजकारणी आहेत. त्यांची जे प्रोफेशनल राजकारणी आहेत ते संघाच्या शिस्तीत राहून काम करतील का? संघाचा प्रत्येक आदेश मानतील का? तर असं बिलकुल होणार नाही. आणि एकूणच अमित शहांचा पिंड, अमित शहांची कार्यपद्धती, त्यांची कार्यशैली, कार्यसंस्कृती हे या सगळ्याची संघाला कल्पना आहे. त्यामुळे अमित शहांना काही संघ परवानगी देईल असं वाटत नाही. परंतु संघाची मान्यता असण्याशिवायही होऊ शकतात ते पंतप्रधान. याचं कारण शेवटी स्वतःची ताकद, स्वतःची पॉवर किती ते किती म्हटलं तरी महत्त्वाची ठरते. जसं योगी आदित्यनाथ यांना मोदी शहांच्या काही मनात नव्हतं, त्यांना मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचं व्हावं, तरी ते मुख्यमंत्री झाले तर स्वतःची पॉवर दाखवून, स्वतःची ताकद दाखवून. सरळ एक गट मोठा भाजपमधला म्हणाला असं उत्तर प्रदेशातला की नाही, आम्हाला हेच पंतप्रधान पाहिजे. आता गटच सगळा म्हणतोय अख्खा, म्हणजे सगळे आमदारच म्हणतात 90% आमदार, तर कुठे विषय येणार नाही, शेवटी तो स्वीकारावा लागतो. त्यामुळे तसं अमित शहा ह्यांच्या कुठला गटबीट असा असेल असं वाटत नाही. ते काही लोकनेते नाही आहेत. ते लोकनेते नसल्यामुळे लोक आग्रह काय होणार नाही, जनतेचा आग्रह काय होणार नाही. परंतु ते मुत्सद्दी आहेत, ते खूप धोरणी आहेत, खूप धूर्त आहेत, ते चतुर आहेत, ते कोणत्याही प्रकारे खेळी खेळू शकतात अशी, आणि त्यांचं नाव पुढे आणू शकतात. दुसरा तिसरा कोणी त्यांचं नाव पुढे आणू शकतो, अशी ते व्यवस्था करू शकतात, अशी ते खेळी करू शकतात. परंतु तरी संघ स्वीकारेल का? तर संघाला मनापासून काही ते नको असणार आहेत. परंतु गडकरींना मात्र संघ मात्र स्वीकारू शकतो आणि गडकरींना लोकमान्यताही आहे. अनेक लोकांच्या मनात गडकरी पंतप्रधान व्हावे असं आहे. ज्या आपण प्रतिक्रिया लोकांच्या बघतो, अभिप्राय लोकांचे बघतो, त्यात गडकरींचंच नाव पहिलं येतं आहे. अमित शहा व्हावेत असं फारसे लोक म्हणत नाही आहेत. आता ह्यांनी जो सर्वे केला तो कुठून केला, किती मतं घेतली हा विषय वेगळा आला. परंतु अमित शहापेक्षाही लोक गडकरी पंतप्रधान व्हावेत अशी मात्र अनेकांची इच्छा आहे आणि ती मतं लोक यूट्यूबवर वगैरे अशी नोंदवत आहेत मतं. त्यामुळे गडकरींचं नाव जर आलं तर संघ गडकरींना मान्यता देऊ शकतो. अर्थात गडकरी सर्वसमावेशक आहेत, गडकरींचे सर्व पक्षांशी संबंध आहेत, सर्व नेत्यांचे संबंध आहेत. मिलीजुली जे असतात सरकार, असं सरकार ते चांगल्या प्रकारे चालवू शकतात, त्यांच्याकडे तंत्र आहे ते. आणि ॲडजस्टमेंट नावाची गोष्ट जी आहे ते ॲडजस्टमेंट ते करू शकतात, म्हणजे तडजोडवादी ते आहेत. ते फार ताणून धरतील कुठलीही गोष्ट, प्रत्येक गोष्ट अशी नाही, प्रत्येक गोष्टीला वेगळा एक मापदंड लावतील, मोजपट्टी लावतील असं नाही. त्यामुळे ते मात्र बाहेरच्यांसाठी चालणारे आहेत, म्हणजे अन्य पक्षांसाठी सरकार म्हणून एक चालवणारा खंबीर खमका माणूस लागतो, चतुर, त्यासाठी. आणि संघालाही मान्यता ते मान्य होणारे आहेत. आता राहतो मुद्दा योगी आदित्यनाथांचा. पण योगी आदित्यनाथ हे तर काही लोकनेते आहेत, त्यामुळे ते वेगळा दबाव आणून काही झालं मग संघाने स्वीकारो न स्वीकारो तिथं प्रश्न काही येणार नाही आहे. पण जर लोक आग्रह झाला त्याच्यापुढे संघ काही बोलू शकत नाही. संघाला आपल्या मर्यादा माहिती आहे, संघ किती ताणेल एका विशिष्ट मर्यादेपर्यंत, या पलीकडे संघ ताणणार नाही. त्यामुळे शेवटी तुम्हाला राजकीय पक्ष आहे, त्यांना स्वातंत्र्य आहे. त्यामुळे योगी आदित्यनाथ स्वतःच्या ताकदीवर त्यावेळच्या जेव्हा मोदी निवृत्त होतील त्यावेळी काही घडामोडी घडतील अचानक, आणि त्यामध्ये जर हे सरस ठरले योगी आदित्यनाथ ताकद दाखवण्यात तर ते होऊ शकतात. तिथं संघ विरोध करू शकत नाही, संघाने विरोध करून दाखवून विरोध दर्शवून काही उपयोगही होणार नाही काही, की संघाची ताकद ही मर्यादित असणार आहे. आता नाव राहतं जे आलेलं नाही आता सर्वांसमोर ते देवेंद्र फडणवीस यांचं. अर्थात देवेंद्र फडणवीस कितीही म्हटलं तरी साधारणपणे 29पर्यंत, 29 नंतर म्हणजे पुढच्या लोकसभेच्या निवडणुकांनंतर जर भाजप सरकार आलं तर नक्की त्यात देवेंद्र फडणवीस हे केंद्रीय मंत्री असू शकतात. त्यामध्ये ते एकतर गृहमंत्री म्हणा, संरक्षण मंत्री म्हणा किंवा अर्थमंत्री, अर्थखाते ते उत्तम सांभाळू शकतात, त्यांची ती क्षमता आहे, तर ते नक्की होऊ शकतात. परंतु पंतप्रधान होऊ शकतील का? त्यांना अमित शहा वगैरे यांच्याकडनं विरोध होईल, अंतर्गत विरोध, हा बाहेरून होणार नाही तो विरोध, आतून मात्र अमित शहांचा वगैरे विरोध होऊ शकतो आणि 100% विरोध होईल. इथे कारण असं आहे की मुळामध्ये अमित शहांना देवेंद्र फडणवीस हे खूप ज्युनियर आहेत, तर ते सहनही होणार नाही, खूप ज्युनियर आहेत त्यांना, त्यामुळे हे ते सहनही तसं करणार नाहीत. मग ते एक नितीन गडकरींचं नाव सुचवू, स्वतःचं नाही ना होत आत्ता, मग नितीन गडकरींचं नाव सुचवतील ते. दुसरी गोष्ट अशी, जर देवेंद्र फडणवीस पंतप्रधान झाले तर अमित शहांच्या हातात काही राहणार नाही. अमित शहांच्या हातात सूत्र काही राहणार नाही. जर नितीन गडकरी झाले पंतप्रधान तर अमित शहांच्या हातात काही नाही तरी राहील नक्की, काही सूत्र तरी अमित शहांच्या हातात राहतील. पण देवेंद्र फडणवीस झाले, त्यांना आता पक्की खात्री झालेली आहे अमित शहांना की देवेंद्र फडणवीस जर पंतप्रधान होऊ शकले तर मी संघाची ताकद लावली, संघ पहिल्या नाव देवेंद्र फडणवीसांचंच रेटणार आहे किती झालं तरी पण.
तर मग जर देवेंद्र फडणवीस पंतप्रधान होत आहेत तर अमित शहांचं काही चालणार नाही, आपल्या हातात काही राहणार नाही, आपलं काही चालणार नाही, हे नक्की अमित शहांना माहीत आहे. त्यामुळे ते देवेंद्र फडणवीसांना पंतप्रधानपदी होऊन देतील किंवा जेवढा विरोध करता येईल तेवढा ते विरोध करतील, होऊन देतील असं वाटत नाही. कारण ते आपल्या वरचढ नेता, आपल्यापेक्षा कनिष्ठ असलेला नेता हा थेट एकदम वरचढ होणं हे त्यांना एक तर मनाला पटणार नाही. आणि जरी समजा वरचढ झाले तरी ते वरिष्ठ पदावर गेले, त्यांना आपण कनिष्ठ असू, पण आपल्या हातात काही सूत्र राहणार नाही. आज मोदीजी पंतप्रधान असले तर बरेचशा गोष्टीचा निर्णय हे अमित शहा घेतात, सूत्र बरीचशी अमित शहांच्या हातात आहेत. पण त्या दोघांचं गुजरातपासूनच दोघांचं एक समन्वय दोघांमध्ये आहे. गुजरातपासून गुजरातला मोदी मुख्यमंत्री होते आणि हेही मंत्री होते, आधी राज्यमंत्री मग कॅबिनेट मंत्री, मग दोघांचं तसं जमतं चांगलं. तसं हे चालवून घेतील असं वाटत नाही. देवेंद्र फडणवीस असं चालवून घेणार नाहीत. ते हस्तक्षेप देवेंद्र फडणवीसांचं एक वैशिष्ट्य आहे, ते कुणाचाही हस्तक्षेप <clears throat> चालवून घेत नाहीत, कुणाचंही मत प्रमाणापेक्षा जास्त ते स्वीकारत नाहीत, मानत नाहीत. ते एकच म्हणजे सरसंघचालक आणि आत्ता मोदी यांचं दोघांचंच ते ऐकू शकतात. बाकी ते कोणाचं प्रमाणापेक्षा जास्त मत ऐकतील किंवा हस्तक्षेप सहन करतील हा त्यांचा स्वभाव नाही. आणि हे सगळं कारण त्यांची स्वतःची एक कार्यपद्धती आहे, कार्यशैली आहे. जशी अमित शहांची कार्यशैली आहे तशी काही यांची कार्यशैली वेगळी आहे. देवेंद्र फडणवीसांची कार्यशैली ही वेगळी आहे. त्यामुळे ते कोणाचा हस्तक्षेप, कुणाला वरचढ होऊ देणं आपल्या आणि आपले निर्णय त्यांनी निर्णय घेणं, आपण फक्त सही करणं, आपण आजचं कोणातरी बावलं बनणं, असं ते होऊ शकत नाही, असं ते होऊ शकत नाही. परंतु देवेंद्र फडणवीस हे जरी पंतप्रधान झाले नाहीत तरी केंद्रीय मंत्री मात्र नक्की होणार. ते गृहमंत्री, संरक्षण मंत्री किंवा अर्थमंत्री हे पद मात्र त्यांना नक्की मिळणार. मंडळी, आपल्याला काय वाटतं की खरंच मोदींनंतर पंतप्रधान कोण होऊ शकतं? एक तर गडकरी, अमित शहा की योगी आदित्यनाथ, की खरंच देवेंद्र फडणवीस होऊ शकतात पंतप्रधान? कारण आत्ता नाव फडणवीसांचं मागे पडलेलं आहे. आपल्याला नक्की काय वाटतं? आपण जीवाच्या अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.